जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात येईल. मी त्यांना आदरपूर्वक विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते या शिबिराचं उद्घाटन करावं. या ठिकाणी सर्वप्रथम महात्मा बसवेश्वर विद्यालय अर्धापूर या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी अर्धापूर तालुक्याचे तहसीलदार आदरणीय रेणुकादासजी देवणीकर साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर, त्याचबरोबर
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.
बोला ना सर.
And 119 a month for the music app. And 400 for the fitness app. And more money for a bunch of other apps. That's
हो, काढले काढले. तुम्ही आल्या साहेब. बाळू पाटील, बाळासाहेबाचे दोन काढले तर जमतात बघा, शरीराच्या मानानं दोन्ही हाताला दोन लावायला पाहिजे. तो भांगे पाटील जागी पलीकडून.
आर काय मधात मधात.
हो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अर्धापूर तालुक्यातील सर्व जनतेस मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज अर्धापूर शहरामध्ये सार्वजनिक जयंती महोत्सव समितीतर्फे आज जो जयंतीचा कार्यक्रम घेण्यात येत आहे तो एक अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी स्वइच्छेने जे लोक दान देऊ इच्छितात अशा लोकांकडूनच हे शिवदान घेऊन ही जयंती साजरी होत आहे. या निमित्त समाज उपयोगी विविध विधायक उपक्रम या मार्फत राबवले जातात. जसे की आज रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सर्व रोग निदान शिबिर मोफत घेण्यात येत आहे. त्याचबरोबर इथं विविध शालेय विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि 4 मार्चला शिवव्याख्याते नितीन बानुगुडे साहेबांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. तर हा एक आगळा वेगळा उपक्रम अर्धापूर सार्वजनिक शिवजयंती समितीच्या वतीने इथं घेतला जात आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी.